नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा हापूस आंब्याचा शिरा बनवणार आहोत. तर हापूस आंब्याचा शिरा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा जाड किंवा बारीक कुठलाही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सारख्याच वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे, सारख्याच वाटीने हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. त्यानंतर काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत, एक चमचा वेलदोडे पूड आणि ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने दोन वाटी दूध घेतलेलं आहे. तर साहित्याचं प्रमाण हे एकाच वाटीने किंवा एकसारख्याच वाटीने घ्या, म्हणजे आपला शिरा एकदम परफेक्ट बनून तयार होईल. आता गॅसवर मी हे दूध गरम करायला ठेवून देते. त्यानंतर मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी तूप टाकूया. आता तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. गॅसची फ्लेम मंद ठेवायचे आणि मंद आचेवर हे ड्रायफ्रूट्स छानपैकी तळून घ्यायचे. आता काजू आणि बदाम छानपैकी तळून झाले की हे काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक वाटी रवा टाकूया आणि हा रवा छान गुलाबी रंगावर भाजून घेऊया. एकसारखा हा रवा असा हलवत राहायचा, म्हणजे तो सगळीकडून भाजला जातो आणि खालून करपत पण नाही. आणि इथे आपला रवा छान गुलाबी रंगावर भाजलेला आहे. आता यामध्ये हे गरम केलेलं दूध टाकूया. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि थोडं थोडंसं हे दूध टाकत जायचंय. रव्याच्या गाठी बिलकुल होऊ द्यायच्या नाहीत. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि मिक्स केल्यानंतर दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर हा रवा आपण छानपैकी वाफवून घेऊया. आता दोन मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं झाकण काढूया आणि हा रवा थोडासा खालीवर करून घेऊ. रवा आपला छानपैकी शिजलेला आहे. आता यामध्ये एक वाटी हापूस आंब्याचा रस टाकूया. आंब्याचा रस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मी इथे हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही आंब्याचा रस घेऊ शकता, पण तो आंबा छानपैकी गोड असावा आणि त्यामध्ये जास्त धागे नसावेत. तर आता हा रस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता कढईवर झाकण ठेवून पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटे हा रवा वाफवून घेऊ. आणि साधारण एक मिनिट झाल्यानंतर कढईवरचं झाकण काढून हा रवा पुन्हा एकदा हलवून घ्यायचा, म्हणजे आमरस रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होईल. आणि आता दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं झाकण काढू आणि हा रवा पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आमरस रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे, कारण मधल्या वेळेत हा रवा मी हलवून घेतला होता. आता यामध्ये काजू आणि बदामाचे काप टाकूया, मिक्स करून घेऊ. त्यानंतर वरून एक वाटी साखर टाकूया आणि साखर सुद्धा रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि जसजशी साखर विरघळत जाईल तसतसा हा शिरा पातळ व्हायला सुरुवात होईल. आणि हे पहा, साखर यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे आणि शिरा सुद्धा पातळ झालेला आहे. तर आता आता पुन्हा एकदा कढईवर झाकण ठेवूया आणि तीन ते चार मिनिटे मंद आचेवर हा शिरा वाफवून घेऊ. आणि आता तीन ते चार मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं झाकण काढूया. मधल्या वेळेत सुद्धा मी हा शिरा हलवून घेतला होता आणि तुम्ही पाहू शकता या शिऱ्याने तूप सोडलेलं आहे. याचा अर्थ आपला शिरा एकदम परफेक्ट बनून तयार झालेला आहे.
आता यामध्ये एक चमचा वेलदोडे पूड टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपला हापूस आंब्याचा शिरा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपला शिरा तयार झालेला आहे. छान दाणेदार दिसतोय आणि अगदी मऊ आणि लुसलुशीत सुद्धा आहे. आणि रंग पण तुम्ही पाहू शकता किती सुरेख आलेला आहे याला. आपण यामध्ये कुठलाही फूड कलर वापरलेला नाहीये, पण तरीही हापूस आंब्याचा याला किती सुंदर रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकता. मस्त. आता गॅस बंद करूया आणि हा शिरा काढून घेऊया. तर इथे आपला मऊ लुसलुशीत हापूस आंब्याचा शिरा बनवून तयार झालेला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा हापूस आंब्याचा शिरा सर्वांनाच आवडतो. लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.